तर Sanjay Shirsat बोलतायत, थेट जाऊयात.
हा चायनीज माल आहे म्हणून जसा उल्लेख केला, मला त्यांची कीव करावीशी वाटते. ज्या शिवसैनिकांनी चाळीस ते पन्नास वर्ष शिवसेना प्रमुखाबरोबर घालवली, ज्यांनी पक्ष वाढण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांना आज तुम्ही चायनीज माल म्हणले, हा शिवसैनिकांचा अपमान त्यांनी आज काल केलेला आहे. शिवालयात कशाला बैठक घ्यायची, शिवालयात कशाला प्रेस घ्यायची, त्यांनी मातोश्रीवर घेतली पाहिजे होती. ज्या शिवसेना प्रमुखांनी या काँग्रेसला राष्ट्रवादीला दरवाजात उभं केलं नाही, त्यांना घेऊन त्यांनी आज त्यांच्या पक्ष कार्यालयात बैठक घेतली. उद्या हे मातोश्रीवर सुद्धा यांच्याबरोबर प्रेस घ्यायला कमी करणार नाही. ज्या शिवसेना प्रमुखांनी हयातभर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका केली, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना शिवसेना प्रमुखाला काय यातना होत असेल याची कल्पना जरी केली तरी आज महाराष्ट्रातला शिवसैनिक कालच्या प्रेसमुळे दुखी झालेला आहे. आम्हाला चायनीज माल म्हणता आणि ज्यांनी शिवसेना प्रमुखाला त्रास दिलाय त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, यामुळंच या उबाठा गटाचे हे हाल झालेले आहेत. त्यांना कुठेही थारा आता मिळत नाही. तुम्ही जे कालचं जर चित्र पाहिलं असेल तर त्यांच्यामधला तो विभीषण तो त्या स्टेजच्या पुढे मागे असा करत होता आणि हा हे चित्र अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. म्हणून आघाडीमध्ये तुम्ही किती वल्गना करा, आता कितीही तुम्ही तुम्ही आरोप प्रत्यारोप करायचा प्रयत्न करा, परंतु या लोकसभेमध्ये ही आघाडी नेस्तनाबूत होईल एवढं मात्र खरं आहे. म्हणून आघाडीचे जे काही आजच्या घडीला जे चाललंय त्या महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यामुळं त्यांना आता त्यांची जागा निश्चित पाहायला मिळेल.
तुम्ही ठाकरेंच्या विरोधात एक असा ठाकरे उभा केलाय, कारण तुम्हाला प्रचारासाठी आणि सगळ्याच गोष्टींसाठी त्यांची गरज होती, अशा पद्धतीने टीका होती.
राज ठाकरेंना उभा करायचं कोणाची हिंमत नाहीये.